शाखा म्हणजे आपले न्याय मंदिर आहे. आपले धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शाखेचं जाळं विणलंय. आज बाळासाहेबांचे विचार आपण सगळीकडे पोहोचवतोय. शिवसेना मोठी करा आणि शिवसेना पुढे न्या. आणि म्हणून मैं मी एक सांगतो आपल्याला, एक शेर सांगतो. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल, मैं अकेला था अकेला ही चला था जानिबे मंजिल, मगर लोग साथ आते गए और कारवा बनता गया. आता कारवा एवढा मोठा झाला, एवढा मोठा झाला, एवढा मोठा होतोय की सगळे लोक आपल्याकडे येत आहेत. आणि म्हणून काही लोक विघ्न संतोषी आहेत. या एकनाथ शिंदेला एवढा मोठा मानाचं पद मिळालं, मान सन्मान महाराष्ट्रात मिळाला. आता काही लोक मला बदनाम करण्याचं कट कारस्थान करतायत, परंतु ही महाराष्ट्रातली तुमची तुम्ही जनता माझ्या बरोबर आहे ना, त्यामुळे माझ्या केसालाही धक्का लागणार नाही, मला चिंता नाही. आणि म्हणून आपण काम करत राहूया. त्यांना ध्यानी मनी स्वप्नी हा एकनाथ शिंदे दिसतो. पोटात कळ आली की माझी आठवण येते, की माझी आठवण आल्यावर कळ येते. ते औषध डॉक्टरकडून घेत नाहीत, कंपाऊंडरकडून घेतात, म्हणून तो बरा होत नाही पोटदुखी. तुम्हाला माहित आहे सर संध्याताई. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे चार भिंतीत रमणारा नाही, हा एकनाथ शिंदे कामामध्ये रमणारा, लोकांच्या सेवेत रमणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की आता आपला अजून कार्यक्रम बाकी आहे ना, त्यामुळे माझं आणि माझं भाषण मी आता संपवत असताना एवढंच सांगतो. तुम्हाला वाटेल एकनाथ शिंदे काय आता सगळे जरा शेर शायरी, थोडा आनंद, एन्जॉय, जल्लोष, आणि बरोबर समोरच्याला बघा आपण आरोपाला कामातून उत्तर देतो की नाही. ते ज्या पातळीने आपल्यावर आरोप करतात, अरे काय तुम्ही आम्हाला सांगता, शिवसेना चोरली, शिवसेना चोरली, धनुष्यबाण चोरले, काय लहान पोर खेळणं आहे का काय, का झोपले होते का काय? आणि म्हणून जेव्हा कोविड होता तेव्हा काही लोक घरात हात धुत बसले होते. हा एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे रस्त्यावर उतरून हॉस्पिटलमध्ये जाऊन लोकांना धीर देत होता.
पीपी किट घालून लोकांना मदत करत होता. जीवाची पर्वा केली नाही एकनाथ शिंदे. दोनदा मला कोविड झाला, पण तुमच्या आशीर्वादाने मी बरा झालो, पुन्हा सेवेत आलो. आणि म्हणून जाऊ द्या, किती काही आरोप केले तरी आरोप त्यांना लकलाप, काही केलं तरी सुद्धा या एकनाथ शिंदेचं काम कायम सुरू राहणार, त्याला कोणी अडवू शकत नाही. कारण आपण बाळासाहेबांचा विचार ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, धर्मवीरांची शिकवण ही आपली गाठीशी आहे, आपल्या पाठीशी आहे. आणि म्हणून शेवटी जाता जाता मी आता समारोप करतो आणि एवढंच सांगतो, निगाहों में मंजिल थी, निगाहों में मंजिल थी, गिरे और गिरकर संभलते रहे. हवाओं हवाओं ने बहुत कोशिश की, हवाओं ने बहुत कोशिश की, मगर चिराग आंधियों में भी जलता रहा. अरे कितने भी संकट आने दो, काही तुफान येऊ द्या, काही येऊ द्या, परंतु एकनाथ शिंदे आणि तुमचा कारवा कुणालाही थांबवता येणार नाही.